ठीक आहे, पहिल्यांदा आपण हे करू, ब्रिज करू, आपण एक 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 करू. आम्ही करायला कुठलंच नाही म्हणत नाही, पण स्टेप बाय स्टेप जाऊ.
जरा मोबाईल मागे ना मित्रा. हो मित्रा, जरा मोबाईल मागे ना.
आता इथं अतुल चव्हाण चीफ इंजिनियर, मी तुम्हाला सांगितलं होतं वेगवेगळे मान्यवर आर्किटेक्ट आणा.
जरा प्लीज ये ना. हा, ते व्यवस्थित
आपण किती आणले? तुम्ही ना ह्यांना थांबवायचं सोडून हे ना काही बोलूनच देत नाही आणि माझ्या तोंडात एखादं आणि इथं हे जे काही वहाळ सडक किंवा हे लागू नदी, इथनं पलीकडे असा ब्रिज केलं
इथे आहे
तात्पुरता आहे.
पर ब्रिज केल्यानंतर पलीकडे रस्ता आहे.
करायचं.
ते तुम्ही पण जरा मध्ये जाऊ नका. हा, आम्हा सगळ्यांची फ्रेमची वाट लागते.
जरा मीडिया आम्हाला काम करू दे ना, चला बाजूला व्हा. तिथं पण शेवटी लोकांना सांगायला लागले की लष्कराचं काही दाखवू नका, इतका तर आपला ऍक्टिव्ह मीडिया, कुठलं गांभीर्यच लक्षात येत नाही.
तो जरा जरा मोबाईल प्लीज. जरा साईड. ए नको मध्ये जाऊ खूप. ए भाई थांब, कोण आहे? थोडंसं थोडंसं मागे ना.
हा
हा परिसर आहे. जरा जरा इकडे. तुम्ही आता आज एंट्री केली तेव्हापासून तो सरदेसाई.
नाही नाही, मान्य आहे. मेन वाडा
थांबा, हे ढकलू जरा, थांबा, तुम्हाला देतो ना ते आम्ही.
ताई, मला अक्षदा टाका, मला ॲलर्जी कुंकवाची, कुंकू लावा.
राजेश, अरे
सगळ्या मंडळींना नमस्कार.
विनोद, प्रमोदजी कुठे आणि राजू महाडिक, राजू
हा पुतळा ब्रान्स आहे,
हो.
ब्रान्स आहे. पुतळा कशाचा आहे? ब्रान्स आहे का प्लास्टर ऑफ पॅरिस आहे? कुणाला सांगता येईल काय होईल. पुतळा कशाचा आहे?
हा दगडी
ब्रान्स आहे का? नमस्कार नमस्कार.
ब्रान्स आहे.
मग मी ह्याच्याकडे बघत होतो.
आणि आपले तिकडचे जे आहेत ते
नमस्कार. हा,
ते जे नाही केले RATNAGIRI चे, ते ब्रान्सचे करतात.
अरे तसं नाही, आपण सहसा ब्रान्स केलं की कसं तो टिकाऊ राहतो ना बाबा. हा,
हा ब्रान्स आहे, हा ब्रान्स आहे ना
वर जायचे ना बाबा.
निम्म्यापर्यंत.
बाकीचे थांबा, बाकीचे राजन साहेब.
कॉन्क्रीट
काही काही उजवीकडचं जास्त या, आमच्या उजवीकडचं घ्या, उजवीकडचं जरा जास्त घ्या. आता दोन्ही सारखं घ्या.
आहे सर, सर कुठे?
हा, बस बस.
छत्रपती शिवाजी जय, भारत माता की जय.
जय. सर तुम्ही नका उजवीकड. महाराज की.
जय.
अजून थोडा. बस, thank you. थोडस अजून सोडलं पाहिजे.
महाराजांसाठी मानवंदना देतोय आपण. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र.
जरा एक मिनिट सर, समोर. Okay, thank you sir.
धन्यवाद.